सांगली जिल्ह्यातील ढवळी नागाव येथील दत्त मंदिरात दत्त जयंती सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. सकाळपासून विधिवत पूजा अर्चा करण्यात आल्या. दुपारी भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सायंकाळी भाविकांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. नागाव येथे गेली 15 वर्षे श्री सदाशिव शंकर पाटील यांच्या प्रेरणेने हे दत्त मंदिर सुरू आहे. या ठिकाणी मनोभावी वृत्तीने येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या इच्छा पूर्ण होणारे असे हे जागृत देवस्थान म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध झाले आहे. आज दत्त जयंतीनिमित्त महाराष्ट्र कर्नाटकातून शेकडो भाविकांनी हजेरी लावून दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद घेतला. श्री दत्त सेवाभावी मंडळ नागाव इटकरे यांच्या संयुक्त सहकार्याने जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
हे नागाव ढवळीचं दत्त मंदिरचं ठिकाण आहे. गेले 15 वर्ष झाले आम्ही दत्त जयंती या पद्धतीने साजरी करतो. अशी सगळी सजावट करतोय आणि इथं सकाळपासून आत्तापर्यंत भक्तगण येऊन म्हणजे दर्शन घेऊन गेले. सकाळी प्रसादाचा कार्यक्रम झाला आहे आणि असं आम्ही गेले 15 वर्षे त्या म्हणजे अशा पद्धतीनं दत्त जयंती साजरी करतो. म्हणजे या जो पंचक्रोशीतून बरेच पुण्यापासून लोक इथंपर्यंत आले होते. पुण्याचे आले होते, बेळगावचे आले होते, सांगलीचे आले होते, मिरज, कोल्हापूर. या ठिकाणाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, ज्यानं इथं श्रद्धेनं आला त्याचं आत्तापर्यंत कुठलंही काम झालं नाही असं झालेलं नाही. ज्यांनी ज्यांनी इथं मागणी केली माझ्या एखाद्या कामाचं होऊ दे, ते सगळ्या प्रत्येकाची इच्छा पूर्ण होत गेली. तर असं एक जागृत देवस्थान आहे आपलं दत्त दत्त ठिकाण.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.